महाराष्ट्रातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं प्रथमचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यामध्ये विशेष करून माझ्या ओबीसी विजय एन टी एस सी एस टी मायनॉरिटी एस बी सी प्रवर्गातल्या सर्व बांधवांचं मी विशेष करून आभार मानतो कारण निवडणुकीच्या अगोदर वेळोवेळी या महाराष्ट्रामधल्या सींना मी आव्हान केलेलं होतं की जिथं आम्ही उमेदवार दिलेले आहेत ओबीसींचे त्या उमेदवारांव्यतिरिक्त उर्वरित ठिकाणी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मतदान करावं असं मी अनेक प्रेसमधून या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलेलं होतं आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीनं ओबीसी विजय टी एस बी सी म्हणजे व्यवस्थेमधल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व ओबीसी बांधवांचं त्या सर्व एस सी एस टी प्रवर्गातल्या बांधवांचं मी विशेष आभार व्यक्त करण्यासाठी आज मी प्रेस घेतलेली आहे आणि खरं तर ही आपली एक पायरी किंवा एक लढा आपण यशस्वी केलेला आहे परंतु खरी लढाई आता इथून पुढे आपल्याला लढायची आहे कारण आता जो कोणी मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा होईल त्यांच्या समोर आपली एक मागणी असेल की पंचायत राजचं आरक्षण ओबीसीचं कधी सस्टेन होणार आहे न्यायालय त्याच्यावरती कधी सुनावण्या घेणार आहे आणि त्या सुनावण्या घेण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का आणि पंचायत राजच्या निवडणुका कधी होणार आहेत हे मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आपल्याला उभं करायचं आहे आणि पंचायत राजच्या निवडणुका घेण्यासाठी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यावरती आपल्याला खूप मोठा दबाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचा आहे आणि ही चळवळ आपल्याला लढायची आहे म्हणजे पुढं आपल्याला ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न जेवण आहेत जे प्रश्न सामाजिक न्यायाचे आहेत कुणीतरी प्रेस घेतली म्हणून मी प्रेस घ्यावी खरंतर कंटाळ आलाय कुणाच्या तरी प्रेसला उत्तर देण्यासाठी प्रेस घ्यावी mm -hmm. कारण पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे तयारीचा पाहिजे त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्ना उत्तरं देण्याचा प्रयत्न केला परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळा आलाय महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे नायनाट आहे सुपडा साफ करायचा आहे नो आता तयारीत राहावा भुजबळांना पाडायचंय भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जहागिरी आहे का येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंगा घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोललं नाही हा तर धन्या म्हणला धन्याला पाडायचंय कळमनोरीमध्ये पाडायचंय म्हणला परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला जतमध्ये मध्ये पाडायचं म्हणजे अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचा आहे हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला पण याच जरांगीला माझं सांगणं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिलास तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत त्यामुळं ही मला वाटते जरांगीच्या नावानं ही मी अगदी शेवटची प्रेस घेईन इथून पुढं ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत ओबीसीची जात नाही आहे जनगणना आहे ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे ओबीसीच्या मुलांच्या वस्तिग्रहाचा प्रश्न आहे महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत पदोन्नतीचा प्रश्न आहे दलित बांधवांचे प्रश्न आहेत एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आहे आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अपिलिंग सरकार आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे विजन सक्सेस झालं एक पायरी आमची सक्सेस